हा, ही इमारत काय?
शेष अनुदानामधून बांधलेली होती.
हां. ओके.
शेष अनुदान की कुठचे दुसरं अनुदान काय ते वहिनीला माहिती आहे.
कळलं की नाही? आणि ते त्याचं वरती RCC छप्पर केले, ते छप्पर गळतं म्हणून ती सध्या वापरात नाही, पडक्या अवस्थेत आहे.
हां. अच्छा.
अगोदर काही वर्ग सुद्धा भरायचे इथे आणि त्याच्यानंतर ते वर्ग बंद करून नंतर त्यांनी वाचनालयासाठी सुद्धा त्याचा वापर केला, कळलं की नाही?
ओके ओके. ओके.
पण हे पडक्या इमारतीसारखं हे सगळं वातावरण आहे.
हां. ओके.
हे ग्रामपंचायत, तालुका पंचायत आणि जिल्हा परिषद यांच्या सरकार दरबारी शासन प्रशासन आणि अधिकाऱ्यांनी लक्ष देणं आवश्यक आहे.
हां. बराबर.
कारण इथल्या या वास्तू उभारल्यानंतर त्याची देखभाल आणि त्याचा मेंटेनन्स आवश्यक आहे, तो होत नाहीये.
बरोबर. Yes yes.
सगळ्या खिडक्यांचे गज गंजलेले आहे.
सगळं गंजलेलं आहे.
या इकडे पुढे या,
हं.
ये पुढे, ये पुढे, काय नाही होत, ये पुढे, या इकडे,
हं.
सावकाश चला, सावकाश चला.
ये इथे, इथे ही काठी घे, या इथे.
हं.
हा, हे बघा, हे इथून या, हे इथे खिडक्या पूर्ण गज त्याचे गंजलेले आहेत आणि पडक्या अवस्थेत असल्यासारखी ही इमारत आहे.
हां.
शेष अनुदान खर्च करून सुद्धा, कळलं की नाही, ह्याचा काही फायदा होत नाहीये.
हां.
ही पडक्या अवस्थेत ग्रामपंचायत, तालुका पंचायत, जिल्हा परिषदेने लक्ष पुरवण्यासाठी आवश्यकता आहे.
बरोबर.
कळलं की नाही? या ठिकाणी वरचं छप्पर गळतं
हां. येस.
म्हणून ही इमारत पडक्या अवस्थेत आहे. कळलं की नाही? हे बघा, ही अखंड भावकीच्या जागेमध्ये ही इमारत बांधलेली आहे आणि या इमारतीची अवस्था आता आत जाता येत नाही, लॉक केलेलं आहे.
हं.
आतमध्ये बघा, या इथे
नाही तिकडे. होय होय. बरोबर.
हे वाचनालय आहे की काय आहे, शाळेचा वर्ग आहे की काय आहे नेमकं, हे पडक्या अवस्थेत आहे.
हां.
इथल्या स्थानिक लोकांचा ह्याच्यामध्ये लक्ष आहे की नाही, ग्रामपंचायतीचं लक्ष आहे की नाही, तालुका पंचायत आणि जिल्हा परिषदेचं लक्ष आहे की नाही, कळलं की नाही?
हो हो हो.
ते फार महत्त्वाचं आहे. इथे नेतृत्वाखाली निलेश अनंत जाधव, निलेशच्या नेतृत्वाखाली ही जी बेंजो पार्टी आणून ठेवलेली ती बनवली होती, ती पण इथंच पडलेली आहे.
कुणाचे कुणाचे? निलेश. हां.
वाचनालयाचं कपाट पडलेलं आहे, अस्ताव्यस्त सगळी व्यवस्था आहे. कळलं की नाही?
बरोबर.
कोणी इकडे लक्ष देत नाही अशी अवस्था आहे.
हां.
स्थानिक लोक आणि शासन प्रशासन, ग्रामपंचायत, तालुका पंचायत आणि जिल्हा परिषद यांच्या अधिकारी यंत्रणेचं लक्ष नाही असं नाईलाजाने बोलावं लागत आहे.
बरोबर.
कळलं की नाही?
बरोबर. अशी परिस्थिती आहे. सगळं साहित्य अस्तव्यस्त आहे. ओके, डागडुजी करणं गरजेचं आहे.
आधी वर्ग भरायचे, नंतर वाचनालय केले आणि आता पडीक अवस्थेमध्ये हे सगळं आहे. वरचं छप्पर गळतं म्हणून इथे वर्ग भरवण्यास येत नाहीत.
हां.
आणि हे इथे ह्या बाटल्या कसल्या पडलेल्या आहेत त्याचा आम्हाला अंदाज नाही.
होय.
इकडे बाटल्या कशा, कळलं की नाही? ह्या कसल्या बाटल्या आहेत? शासन आणि प्रशासनाने याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. ही ती वाचनालयाची इमारत आणि ह्याचा अनेक कामांसाठी वापर होऊ शकतो, परंतु त्याचा वापर न करता ती तशाच अवस्थेत कुलूप बंद पडीक अवस्थेत आहे.
उपयोग छान होऊ शकतो.
केवळ छप्पर गळतं. आता छपराची दुरुस्ती करणं एवढं अवघड नाही, तरी पण ती छपराची दुरुस्ती होत नाही.
बरोबर.
याकडे लक्ष दिलं पाहिजे. या इकडे. अखंड कुडलेकर बौद्ध भावकीने तयार केलेली ही मागणी करून पाठपुरावा केलेली, त्यावेळी शिवराम पांडुरंग जाधव आणि त्यांच्याबरोबरचे अन्य लोक यांनी एकत्र येऊन या जिल्हा परिषद, तालुका पंचायत आणि ग्रामपंचायतीकडे मागणी करून ही शाळा तयार केलेली होती. या शाळेमध्ये आता ते वासेवरती लावलेले आहेत, ते लाकडी वासे आता बऱ्याच जुने झालेले आहेत, अनेक प्रकारची दुरुस्ती पण झालेली आहे.
हो. हां. ओके.
ग्रामपंचायत, तालुका पंचायत आणि जिल्हा परिषद यांच्या सरकारी यंत्रणा व्यवस्थेने याकडे लक्ष देऊन ह्याची पुनर्रचना केली पाहिजे, कळलं की नाही?
हां. बरोबर आहे.
आणि तरच ही शाळा पुढे कायम टिकू शकते.
ओके.
आता पटवारी कमी असल्यामुळे, पटसंख्या कमी असल्यामुळे ही शाळा पुढे चालेल की नाही अशी काही लोक शंका व्यक्त करत आहेत.
हां. बरोबर.
या शाळेला आतून आणि बाहेरून पांढरा रंग दिल्याशिवाय आणि वरच्या लाकडी सामानाला वासे, रिपा आणि सगळ्या सामानाला पांढरा ऑइल पेंट दरवर्षी मारल्याशिवाय ही वास्तू टिकू शकत नाही.
बरोबर.
त्यावेळी अखंड कुडलकर बौद्ध भावकीने एकत्र येऊन अत्यंत मेहनत, काबाडकष्ट करून, श्रमदानाने आणि पैसा वर्गण्या गोळा करून या शाळेचा पाठपुरावा करून, मागणी करून ही शाळा बांधलेली आहे.
बरोबर. बरोबर.
कळलं की नाही?
नंदू नाही आहे?
आता आहे, सध्या लाईट गेलेली आहे, लाईट नाही आहे, पण त्या लाईट नसल्या तरी गुरुजींच्या सांगण्यावरून गुरुजींच्या पाठीमागे नंदकुमार गणपत जाधव हे या ठिकाणी सुविचारांचं लेखन करतायत आणि नव्या दिवाळीच्या सुटीनंतर नव्याने शाळा भरणार आहे त्याची व्यवस्था करीत आहेत.
ते काय दिसत नाही आहे. हां,
गुरुजींचे सारखे त्यांना फोन असतात आणि गुरुजी सांगतील त्या पद्धतीनं हे आमच्या गावचे आर्टिस्ट नंदकुमार गणपत जाधव म्हणजे रुपया बाबांचे नातू, कारण त्यांच्या वडिलांनी आणि त्यांच्या आजोबांनी या शाळेसाठी भरपूर श्रम आणि मेहनत काबाडकष्ट केलेले आहे. त्या प्रेमापोटी नंदकुमार गणपत जाधव हे या ठिकाणी सुविचाराचं लेखन गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. वर लाकडी सामान खराब होत चाललेलं आहे, त्याला ऑइल पेंट संपूर्ण रिपा आणि वाशांना आड्यासहित सगळ्यांना ऑइल पेंट दरवर्षी मारल्याशिवाय ही शाळा टिकू शकत नाही. पटसंख्या कमी असल्यामुळे शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहेत, परंतु याची म्हणावी तशी डागडुजी ग्रामपंचायत, तालुका पंचायत आणि जिल्हा परिषद यंत्रणा व्यवस्था अधिकारी हे करीत नाहीत असं नाईलाजाने म्हणावं लागत आहे. कळलं की नाही? तर शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांनी, शिक्षण अधिकाऱ्यांनी आणि ज्यांच्या हातात अधिकार आहेत त्या सगळ्या अधिकाऱ्यांनी या शाळांचं सुंदरीकरण, मजबूतीकरण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत अशा इथल्या लोकांच्या भावना आहेत. शाळेच्या पाठीमागचा परिसर सुद्धा व्यवस्थित केलेला नाही. दगडधोंडे, ओबडधोबड अशा प्रकारची व्यवस्था आहे. शाळेच्या चारही बाजूने अत्यंत देखणी वास्तू दिसावी अशा प्रयत्नाने ते केलं पाहिजे. परंतु एकटे गुरुजी ते किती काम करणार, मुलांना शिकवणार, कळलं, मुलांचं व्यवस्थापन करणार, कळलं की नाही, आणि सगळं शासनाची अन्य कामं करणार की ही बाकीच्या व्यवस्थेची कामं करणार. इथल्या स्थानिक लोकांनी, ग्रामपंचायतीने, तालुका पंचायत आणि जिल्हा परिषद यांनी सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे.
हा बंद पडलेला आहे असं मॅडम म्हटल्या.
हा कम्प्युटर आहे, ते कम्प्युटर बंद पडलेला आहे अशी माहिती मिळालेली आहे. सखी सावित्री समितीचे गठन 24-25ला झालेलं आहे. हे त्यांचं रेखा राजेंद्र जाधव, रतीला प्रबोध जाधव, रिद्धी अविनाश पवार, मीना देवी जाधव, अजित आनंद निमकर, निकिता सुभाष जाधव, शीला पांडुरंग जाधव, आदिती राजेंद्र जाधव, अवनी अनिल जाधव, आर्यन महेंद्र जाधव, अर्पण भरत जाधव आणि कैलास विष्णू जाधव अशी ही सखी सावित्री समितीचे गठन झालेलं आहे. शाळा व्यवस्थापन समितीमध्ये रेखा राजेंद्र जाधव, प्रबोध लक्ष्मण जाधव, निकिता सुभाष जाधव, भरत अनंत जाधव, कैलास विष्णू जाधव, किशोर हनुमंत वाघ, नंदकुमार गणपत जाधव, अनिल गंगाराम जाधव, महेंद्र महादेव जाधव, शीला पांडुरंग जाधव, अक्षता ज्ञान अविनाश जाधव, वासंती जितेंद्र जाधव, साधना विभास जाधव, सारिका कृष्णा वणे, जितेंद्र अनंत जाधव, आदिती राजेंद्र जाधव आणि आर्यन महेंद्र जाधव अशी शाळा व्यवस्थापन समिती आहे. शाळा व्यवस्थापन समितीला सुद्धा मी विनंती करीन की शाळेच्या आसपासचा आणि मागचा पुढचा सगळा परिसर स्वच्छ, नीटनेटका आणि टापटीप व्यवस्थापन केलेलं नाही असं जाणवतं तर त्यांनी शाळा व्यवस्थापन समितीने ग्रामपंचायत, तालुका पंचायत, जिल्हा परिषदेच्या काही लोकांना आणि गुरुजींना, शिक्षकांना घेऊन आणि स्थानिक लोकांना घेऊन याचं व्यवस्थापन केलं पाहिजे, याचं सुंदरीकरण केलं पाहिजे. शाळा कशी दिसावी याचं उत्तम उदाहरण घालून दिलं पाहिजे.
आहे नंद्या, <laughs> जबरदस्त.